नमस्कार मित्रांनो, कसे आहेत सर्वजण? आज होती रविवारची सुट्टी आणि मी आलो आज शेळ्या चारायला जंगलात. तर बघा मित्रांनो, ही माझ्या मागं झाडी आहे. तर कसं काय आहे झाडी मित्रांनो? तर ह्या बघा माझ्या शेळ्या. ह्या बघा मित्रांनो, झाडी कसं काय आहे मित्रांनो, कमेंटमध्ये सांगा बरं का. तर चला अंदुगर मी बोकडापाशी जातो, म्हणजेच बकऱ्यापाशी. तर ही माझी मोरणी आहे बरं का मित्रांनो, ही मोरणी आहे, मोरणी. आणि हे बरं का मित्रांनो बोकड कसं काय आहे कमेंटमध्ये सांगा. माझं लाडाचं बोकड आहे बरं का मित्रांनो. तर चला मी आलतो आज शेळ्या चरायला. ह्या बघा मित्रांनो, माझ्या मागून शेळ्या आहेत ह्या. हे बघा मित्रांनो, इथं दरी आहे, छोटीशी दरी आहे. तर मी या दरीत आलो एकटाच शेळ्या चरायला. आणि इथं पाणी पण आहे मित्रांनो. चला पाणी पण दाखवतो मी. थोडंसं पाणी आहे मित्रांनो इथं. पावसाळ्यात या दरीत खूप पाणी राहतं, आता नाही बरं का, तरी सुद्धा पाणी हे थोडंसं मित्रांनो. हे बघा मित्रांनो पाणी हे, हे मित्रांनो पाणी हे. तर इतक्या दरीत सुद्धा मित्रांनो पाणी हे आता. तर चला माझ्या शेळ्या गेल्या जरा वरी तिकडं. तर चला. हर्र, हर्र, हर्र. बघा मित्रांनो कस काय दरी आहे, बघा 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 मित्रांनो कस काय दरी आहे. सगळीकडून झाडं झाडच आहेत आणि सगळीकडून दरी आहे मित्रांनो. तुम्हाला दरी कस काय वाटते आणि जंगल कस काय वाटते ते कमेंटमध्ये सांगा. ह्या बघा माझ्या शेळ्या, ही ही चिंगळी आहे बरं का मित्रांनो. चला आता मी तुम्हाला माझ्या शेळ्याची ओळख पण करून देणार आहे. पहिले असं डबल एकदा बोकडाचीच ओळख करून देतो. हे आहे बरं का माझं बोकड आणि याचं नाव बोकडच आहे, याचं नाव काही ठेवलं नाही, हेच बोकडच आहे मित्रांनो याचं नाव. आणि मित्रांनो ही आहे मोरणी आणि ही खूप लाडाची शेळी आहे बरं का मित्रांनो माझी, खूप छान आहे मित्रांनो. मित्रांनो इथे चिंगळी चरत आहे, हे बघा मित्रांनो दिसीन झाली. हे बघा मित्रांनो ही आहे चिंगळी आणि ही खूप दूध देते मित्रांनो. तर बघा मोरणी निघाली पुढे. तर चला आता गोल्याची ओळख करून देणार आहे मित्रांनो. माझं छोटं बारकं बकरं आहे गोल्या, तर तो बी खूप लाडाचा आहे बरं का मित्रांनो. मित्रांनो गोल्या गोल्या मित्रांनो गोल्या गेला पळून, तर डबल आला मित्रांनो. हे बघा हे गोल्या आहे मित्रांनो, गोल्या गोल्या आता येते बरं का मित्रांनो गोल्या. नाही मित्रांनो ते काय येत यायचं नाही म्हणते. तर चला आता धोनाडीची ओळख करून देतो. मोठी शेळी आहे मित्रांनो ती आमच्या खांडातली. तर मित्रांनो धोनाडी हर हर.
हर्र हर्र हर्र. ए ढोनाडे. मित्रांनो, ती काय थांबीन झाली, ती चली पळून. तर मित्रांनो, ती म्हणाली मग लाज वाटायली कॅमेऱ्यामध्ये यायची. तर गोल्या पण तसंच म्हणू लागला. आता आलाय बरं का मित्रांनो गोल्या. गोल्या थांब रे. मित्रांनो, हे आहे गोल्या आणि माझं गोल्या कसं काय वाटते ते कमेंटमध्ये सांगा मित्रांनो. हे गोल्या आहे, हे माझं लय लाडाचं बकरं आहे बरं का मित्रांनो. बघा, कॅमेऱ्याच्या जवळच येते आता, लाजत नाही काय नाही बरं का मित्रांनो. कसं काय माझं गोल्या कमेंटमध्ये सांगा. माझं गोल्या आवडलं का नाही? हे मित्रांनो माझं गोल्या आणि याचा मी लय लाड करत असतो. लय लाडाचं आहे बरं का मित्रांनो. तर चला आता ढोनाडी लाजू लागली, तिला म्हणून पाहतो मित्रांनो. ही आहे इथे ढोनाडी. अगं थांब ग, अगं थांब ग, लाजायली मित्रांनो. ही ही आहे ढोनाडी आणि ही लय सर्वात मोठी शेळी मित्रांनो आमच्या खंडातली. तर गोल्या परत एकदा आलाय इकडून. हे गोल्या, गोल्या काय कॅमेरा दिशी ना. तर मित्रांनो, ही आहे तांबडी. तर तांबडी दाखवणार आहे बरं का. थांबा तांबडे, इकडे या. थांब ग तांबडे. मित्रांनो, ही आहे तांबडी आणि ही सर्वात हुशार शेळी आहे मित्रांनो. ही शेळ्या चारती सगळ्या. तर तुम्हाला माझ्या शेळ्या कसं काय वाटल्या ते कमेंटमध्ये सांगा. 2-3 शेळ्या राहिल्यात मित्रांनो अजून सुद्धा. तांबडीचं पिल्लू दाखवतो, म्हणजेच तांबडीचं बकरं. ते बकरं आहे बरं का तांबडीचं मित्रांनो. थांब इकडे ये रे तांबडं तांबडं. मित्रांनो, तांबड्याचं लय भिवून पळून. तर आता बांडी बांडी दाखवणार आहे. बांडी, दोन बांड्या आहेत मित्रांनो माझ्याकडे, एक बांडी आणि एक बारकी बांडी. म्हणजे तिचीच लेक आहे. तिचं नाव ठेवलंय बारकी बांडी आणि दुसरीचं नाव ठेवलंय बांडी. बांडी मित्रांनो, बांडी आलेली आहे. तर मित्रांनो, ही बघा, ही आहे बांडी, मोठी बांडी. आणि ही माझी ही बांडी आहे बरं का मित्रांनो. बघा ही बांडी आहे. तर माझी बांडी कसं काय वाटली ते कमेंटमध्ये सांगा. आता थांबा, बारकी बांडी दाखवतो. बारकी बांडी हर हर. मित्रांनो, ही आहे बारकी बांडी. हिचं तोंड काळं आहे मात्र अंग हे पांढरं आहे मित्रांनो. ही बारकी बांडी आहे. तर तुम्हाला माझ्या शेळ्या कसं काय वाटल्या ते कमेंटमध्ये सांगा मित्रांनो. धन्यवाद. भेटूत पुढच्या ब्लॉगसोबत. तोपर्यंत tata, bye bye, good bye.